उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख नेते आणि धारणी नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष सुनील चोथमल यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सेवा आणि सुशासनाच्या विचारांनी प्रभावित होऊन सुनील चोथमल यांनी शनिवारी 15 तारखेला भाजपात प्रवेश केला. आमदार संजय कुटे, खासदार अनिल बोंडे, आमदार राजेशभाऊ वानखेडे आणि माजी पालकमंत्री प्रवीणजी पोटे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचा हा सोहळा आयोजित करण्यात आला. या समारंभात सुनील चोथमल यांना भाजपाचा दुपट्टा देत जंगी स्वागत करण्यात आले. सुनील चोथमल यांनी आपल्या आगामी वाटचालीस भारतीय जनता पक्षासोबत सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. धारणी नगरपंचायतीमध्ये त्यांच्या लोकप्रियतेमुळे आगामी निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी भाजपाकडून त्यांची निवड होण्याची शक्यता आहे. धारणी नगरपंचायत क्षेत्रात सुनील चोथमल यांचे मोठे बलस्थान आहे. तसेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत कार्यरत असताना त्यांनी युवकाची संघटन या क्षेत्रात मजबूत करण्याचं मोठं कार्य उभं केलं आहे. चोथमल यांना भारतीय जनता पक्षाकडून धारणी नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून निवडणुकीत उतरवणार असल्याची माहिती सूत्राद्वारे मिळाली आहे. जनसमर्थन न्यूज, धारणी, जिल्हा अमरावती.
मी मागील 2015पासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात होतो. आज या देशाची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार नरेंद्र मोदीजीची विचारधारा, प्रदेशामध्ये देवेंद्र फडणवीस यांचे कार्य आणि आमच्या जिल्ह्यामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष प्रभुदास भिलावेकरजी, आमचे विधायक केवलरामजी काळेजी, आमच्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री प्रवीण पोटेजी, डॉक्टर अनिलजी बोंडेजी, शिवराजजी कुलकर्णी, नितीन गुडगे आणि आमचे सहकारी राजेशजी वानखडे आमदार साहेब या सगळ्यांच्या विचारधारेपासून प्रेरित होऊन आज जी देशाची परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आपल्याला देशात एक प्रगतिशील कार्य करण्याकरता भाजपचा जो आहे, भारतीय जनता पार्टीचा जो प्लॅटफॉर्म आहे, जी विचारधारा आहे ती जनजनात पोहोचण्याकरता आणि गावात जे धारणी नगरपंचायत आहे त्या नगरपंचायतीचा विकास करण्याकरता एक देशामध्ये नरेंद्रजीची सत्ता, प्रदेशामध्ये देवेंद्रजी सत्ता आणि ग्रामपंचायतमध्ये भाजपची सत्ता कशी येईल यासाठी आम्ही प्रयत्न करण्यासाठी आणि गावाचा विकास करण्या आज मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे.
तुम्ही नगराध्यक्ष
कोणत्या पदासाठी तुम्ही त्यांना उमेदवारी देणार?
देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी, महाराष्ट्र के लोकप्रिय मुख्यमंत्री सम्माननीय देवेंद्र जी फडणवीस तथा अमरावती जिले के भारतीय जनता पार्टी के सभी ज्येष्ठ पदाधिकारी एवं हमारे मेळघाट के विधायक केवलराम जी काड़े, इनके सभी के कार्यों से प्रभावित होकर आज हमारे धारणी के उबाठा के प्रमुख सम्माननीय सुनील जी चौथमल, इन्होंने भारतीय जनता पार्टी में विधिवत प्रवेश लिया है। इस विषय में वरिष्ठों से हमने चर्चा किया और हमारे वरिष्ठों ने हमको आश्वासन दिया कि हम आने वाले नगर पंचायत जो इलेक्शन है अभी लगा है, उसके नगराध्यक्ष पद के लिए सुनील जी चौथमल इनको टिकट देंगे। उनके कहने पर हम लोगों ने सुनील जी से बात किया और उन लोग ने आज प्रवेश किया। और धारणी नगर पंचायत के विकास के लिए जो केंद्र सरकार, राज्य सरकार और धारणी नगर पंचायत ये विकास हो इसका, इसी उद्देश्य से हमारे सुनील जी चौथमल ने भारतीय जनता पार्टी में प्रवेश लिया। उनसे हमारा चर्चा हुआ था। उन्होंने कहा कि भाई मेळघाट का धारणी का विकास करना है तो एकमेव पार्टी है जो भारतीय जनता पार्टी है, यहाँ इससे मैं जुड़ेंगे तो विकास होगा। वह एक सक्षम व्यक्ति है और उन्होंने पिछले जो टर्म में धारणी नगर पंचायत के उपाध्यक्ष भी रहे, उनके पिताजी 20 साल तक सरपंच रहे, वह खुद भी भारतीय जनता पार्टी से सरपंच रहे। आज उनका कुछ अंतराल के बाद में घर वापसी हुआ है, इसलिए मैं उनका स्वागत करता हूं और भारतीय जनता पार्टी में उनका अभिनंदन करता हूं।
आज धारणीचे पूर्वीचे उबाठाचे शिवसैनिक होते ते सुनीलजी चौथमल हे अगोदर धारणीमध्ये त्यांचे वडील पण सरपंच होते, ते पण स्वतः पण सरपंच होते आणि या मागच्या याच्यामध्ये ते सुद्धा नगरपंचायतचे उपाध्यक्ष होते आणि त्यांनी या नगरपंचायतमध्ये एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी कामं केले, विकासाचे कामं केले आहेत त्यांनी. आणि आज नगरपंचायतच्या निवडणुका लागल्या आहेत आणि या नगरपंचायत निवडणुकामध्ये एक चांगला उमेदवार नगरपंचायतमधून मिळाला पाहिजे म्हणून त्यांचे विचार नरेंद्र मोदी आणि फडणवीस यांच्या भारत विकसित चे हे पाहून त्यांचे भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश करावा आणि या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण नगरपंचायतमध्ये उभे राहून आपण नगरपंचायत धारणीचा विकास करावा म्हणून त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश झाला आहे.